नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. तुम्ही म्हणाल कांद्याच्या पातीची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. कांद्याच्या पातीची भाजी बनवण्यासाठी या इथं मी एक फ्रेश कांद्याच्या पातीची गड्डी घेतलेली आहे. तर ही कांद्याची पात आपल्याला सुरुवातीला नीट करून घ्यायची आहे. नीट करत असताना आपल्याला वरचे वरचे जे कवर आहेत ते काढून घ्यायचे आहेत, खराब झालेले, आणि आतले कवर असेच ठेवायचे आहेत. या पद्धतीने ही पात आपल्याला नीट करून घ्यायची आहे. पातीचा जो शेंडा आहे तो देखील आपल्याला काढून टाकायचा आहे. उरलेली सर्व गड्डे आहे ती मी याच पद्धतीने नीट करून घेणार आहे. कांद्याची पात स्वच्छ नीट करून झाल्यानंतर आपल्याला ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पात स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण या पातीला छोटे छोटे कांदे आहेत ते बाजूला काढूयात कट करून आणि पात वेगळी करूयात. सुरुवातीला आपण हे छोटे छोटे कांदे आहेत ते अगदी बारीक असे चिरून घेऊयात. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आमच्याकडे ही कांद्याच्या पातीची भाजी कशी बनवली जाते ते मी तुम्हाला दाखवत आहे आणि भाजी म्हणाल तर अगदी टेस्टी बनवून तयार होते. याच पद्धतीने उरलेले सर्व छोटे छोटे कांदे आहेत ते मी छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता जी आपण पात बाजूला ठेवलेली होती ती देखील आपण चाकूने अगदी बारीकसर अशी चिरून घेऊयात. याच पद्धतीने मी उरलेली सर्व पात आहे ती छान अशी बारीक चिरून घेणार आहे. या इथं कांदे आणि पात छान अशी चिरून झालेली आहे. आता एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, दोन अद्रकचे तुकडे, फ्रेश कोथिंबीर घालायची आणि जाडं भरडं असं याचं वाटण बनवून घ्यायचं. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणी करता दोन पळे इतकं तेल घातलं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरी छान फुललं की बारीक चिरून घेतलेले कोवळे कांदे घालायचे आणि व्यवस्थित असे या फोडणीमध्ये परतून घ्यायचे. या पद्धतीने हे छोटे छोटे कांदे परतून घेतले तर ती भाजी खाताना करकर लागत नाहीत, त्यामुळे सुरुवातीला तेलामध्ये छान परतून घ्यायचे. त्यानंतर बनवून घेतलेलं हिरव्या मिरचीचं वाटण घालूयात. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद पावडर घातलेले आहे, याने भाजीला कलर छान येतो. सर्व फोडणी पुन्हा एकदा अर्ध्या मिनिटासाठी छान अशी परतून घेऊयात.
फोडणी छान परतून झालेली आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात. या इथं मी पाव वाटी इतकी मूग डाळ अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, ती मी यामध्ये घालत आहे. मूग डाळीमुळे भाजीला अतिशय छान चव येते आणि चवीकरता मीठ घातलेलं आहे. मीठ हे आपल्याला बेतानेच वापरायचं आहे, कारण पात शिजल्यानंतर खूप थोडी होते किंवा छोटी छोटी होते, त्यामुळे मिठाचा वापर बेतानेच करायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता कांद्याची पात किती कमी झालेली आहे, त्यामुळे मीठ या ठिकाणी कमीच वापरलेलं आहे. कांद्याची पात छान अशी मिक्स करून झालेली आहे. झाकण ठेवूयात आणि ही पात छान अशी शिजवून घेऊयात. हवं असेल तर ही पात तुम्ही ओपनली देखील शिजवून घेऊ शकता, पण पात आहे ती लवकर शिजत नाही आणि थोडीशी करकर करते, त्यामुळे मी याच्यावरती झाकण ठेवून ही पात छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये घातलं दोन चमचे इतकं भाजून घेतलेलं शेंगदाण्यांचा कूट आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. शेंगदाण्यांचा कूट घातल्यामुळे भाजीला चव आहे ती छान येते. या ठिकाणी कूट घातल्यानंतर भाजी दोन मिनिटांसाठी परतून घेतली. त्यानंतर आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी मी टिफिनसाठी बनवलेली आहे, त्यामुळे मी डायरेक्ट टिफिनमध्ये काढून घेतलेली आहे. भाजीचा रंग काय सुरेख आहे बघू शकता तुम्ही आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी तयार आहे. व्हिडिओला पटकन एक लाईक करा.